पोलीस स्टेशन म्हटलं की डोळ्यासमोर येते ते खाकी वर्दीतील पोलीस आणि त्यांच्या सभोवताल फिर्यादी आणि आरोपी. फिर्यादीला न्याय मिळवून देणे, त्याचबरोबर पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुरक्षा अबाधित ठेवणे, या सर्व व्यापातून पोलिसांना इतर बाबीकडे पाहण्यास कुठला वेळ. त्यामुळे पोलीस स्टेशन परिसरात स्वच्छतेचा अभाव या गोष्टी प्रामुख्याने येणारच. मात्र याला अपवाद हे यवतमाळच्या घाटंजीचे पोलीस स्टेशन ठरले आहे. घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी कर्तव्यासोबतच स्वच्छतेला प्राधान्य दिलं आणि त्यांना या कामात संपूर्ण पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची साथ मिळाली व पोलीस स्टेशनचा संपूर्ण परिसर स्वच्छ झाला आणि सुशोभित झाला. पोलीस स्टेशनला या कामात घाटंजी नगर परिषदेने सुद्धा साथ देऊन पोलीस स्टेशनचा परिसर स्वच्छ करण्यास हातभार लावला. त्यामुळे आज पोलीस स्टेशनचा परिसर स्वच्छ आणि सुशोभित दिसून येत आहे. कर्तव्याच्या व्यस्ततेतून पोलिसांनी पोलीस स्टेशनच्या स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला आणि ही बाब नक्कीच वाखाणण्याजोगी आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news Marathi.